तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आमदार मंगेश चव्हाण यांना त्या महिलेनं तोंडावर पाडलं, तक्रार देण्यास ऐनवेळी दिला नकार. भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी जळगावात झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत एका महिलेच्या बाबतीत घडलेला लैंगिक शोषणाच्या गंभीर प्रकरणाची माहिती दिली. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी त्या 36 वर्षीय महिलेचे लैंगिक शोषण केल्याचा आरोप आमदार मंगेश चव्हाण यांनी केला. या महिलेला न्याय देण्याच्या भूमिकेतून गुन्हा दाखल होण्यासाठी आमदार चव्हाण पोलीस ठाण्यात 5 तास ठिय्या मांडून बसले, परंतु महिलेने ऐनवेळी तक्रार देण्यास नकार दिल्याने या प्रकरणी गुन्हा दाखल होऊ शकला नाही. त्यामुळे चव्हाण यांनी पोलीस निरीक्षक पाटील यांच्यावर केलेले सगळे आरोप हवेत विरले. शुक्रवारी जिल्हा नियोजन समितीच्या बैठक झाली. या बैठकीत चाळीसगावचे भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप पाटील यांच्यावर महिलेला लग्नाचे आमिष देऊन तिचे लैंगिक शोषण केल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिली होती. त्या महिलेने जर आमदाराकडे म्हणजे माझ्याकडे तक्रार केली तर तिला व तिच्या कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात येत असून मला देखील गोळी घालून ठार मारण्याची धमकी संदीप पाटील यांनी दिल्याचा आरोप करत तशी कॉल रेकॉर्डिंग भर बैठकीत आमदार चव्हाण यांनी उपस्थितांना ऐकवली होती. जिल्हा नियोजन समितीची बैठक झाल्यानंतर तत्काळ आमदार चव्हाण यांनी MIDC police ठाणं गाठलं. या प्रकरणी गुन्हा दाखल करावा, अन्यथा मी पोलीस स्टेशन सोडणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली. त्यासाठी 4 ते 5 तास पोलीस ठाण्यात ठिय्या देऊन होते. अशात निरीक्षक संदीप पाटील स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाले. त्यांनी यावेळी स्वतःची बाजू मांडली. इतकंच काय तर मला अटक करा असेही ते म्हणाले. दरम्यान आमदार चव्हाण यांनीही त्यांची बाजू मांडताना घडला प्रकार सांगितला. मात्र संबंधित महिलेने घटनाक्रम सांगत तक्रार लिहून घेताना ऐनवेळी नकार दिला. यावेळी महिलेची समजूत काढण्याचा प्रयत्न आमदार चव्हाण यांनी केला, पण मी उद्या घरच्यांना विचारून मग तक्रार देण्यास येईल असे सांगून महिला निघून गेली. त्यामुळे गुन्हा दाखल होऊ शकला नाही. दरम्यान दुसऱ्या दिवशी पोलिसांनी महिलेची वाट पाहिली. पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी यावे म्हणून संबंधित महिलेला निरोप पाठवला. रात्री 8:30 पर्यंत MIDC police Thane महिलेची वाट पाहत होते, परंतु तिने मला तक्रार द्यायची नसल्याचे पोलीस अधिकाऱ्यांना कळवले. दुसरीकडे गुन्हे शाखेतून पायउतार झालेले संदीप पाटील आजारपणाच्या रजेवर निघून गेले आहेत. तर एखाद्या तक्रारदाराने तक्रार देण्यास नकार दिला तर पोलीस तिला मदत करू शकत नाही. संबंधित महिलेने जर तक्रार दिली तरच गुन्हा दाखल होईल, असे MIDC police ठाण्याचे निरीक्षक बबन आव्हाड यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.